आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात पोलीस दलासही नवीन तंत्रज्ञानाची मदत होत आहे मागील काही वर्षाच्या कालावधीत वाढलेल्या सी सी टी व्हीच्या जाळ्यामुळे गुन्हे प्रतिबंध होत असून गुन्हे उघडकीस येण्यासही मदत होत आहे याचमुळे माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शर यांनी सुरू केलेल्या सुरक्षित नाशिक मोहिमेअंतर्गत शहरातील सर्व व्यावसायिक आस्थापनांना आपल्या आस्थापनेच्या आत तसेच बाहेरील परिसरातही सी सी टी लावण्याबाबत आवाहन केलं आहे सुरक्षित नाशिक मोहिमेचा भाग म्हणून शहरातील नागरिकांना नाशिक शहरात सेवा देत असलेल्या सी सी टी व्ही कंपनीची माहिती व्हावी या उद्देशाने नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे सिटी सेंटर मॉल येथे दिनांक चोवीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीत सी सी टी व्ही एक्सपोचं आयोजन करण्यात आलं आहे या सी सी टी व्ही प्रदर्शनात प्रामा व्हिजन सी पी प्लस मॅट्रिक्स ट्रूव्ह्यू व्ह्यू यू एस एन या नाशिक शहरात सी सी टी व्ही बाबत सेवा देणाऱ्या कंपन्या आपले स्टॉल लावणार असून याच ठिकाणी नागरिकांना उपलब्ध सी सी टी व्ही तंत्रज्ञानाची प्रात्यक्षिक माहिती संबंधित कंपन्यांकडून दिली जाणार आहे या माहितीचा वापर करून नागरिक त्यांच्यासाठी सुयोग्य सी सी टी व्ही निवडून त्याचा वापर करू शकतील या प्रदर्शनास भेट देऊन सी सी टी व्ही निवडण्याबाबत ज्वेलर्स मॉल सुपर शॉपी शाळा महाविद्यालय कोचिंग क्लासेस हॉस्पिटल रेस्टॉरंट्स हॉटेल्स इलेक्ट्रॉनिक्स बँक वित्तीय संस्था बार वाईन शॉप्स सोसायटी चेअरमन कार मॉल्स व्हेकल शोरूम्स लॉन्स मंदिरे कापड दुकान शोरूम अशा व इतर संस्थांना नाशिक शहर पोलिसांकडून आमंत्रित करण्यात आलं आहे या सी सी टी व्ही एक्सपोचे उद्घाटन माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक यांच्या हस्ते दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजता होणार आहे तरी या प्रदर्शनास भेट देऊन सुयोग्य सी सी टी व्ही कॅमेरे निवडून नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या सुरक्षित नाशिक मोहिमेत सहभागी होण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शर यांनी आवाहन केलं आहे नाशिक शहराच्या पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व लहान मुलांच्या हस्ते हवेत फुगे सोडून एक्सपोर्ट उद्घाटन करण्यात आलं यावेळी पोलीस उप आयुक्त किरण कुमार चव्हाण यांनी पोलीस आयुक्तांचे स्वागत केले त्यानंतर प्रदर्शनाची पाहणी करण्यात आली यावेळी उपस्थित पोलीस उप आयुक्त किरण कुमार चव्हाण प्रशांत बच्छाव मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख पद्माजी बडे नितीन जाधव सचिन बारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे सुरेश आव्हाड संतोष नरुटे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद प्रदर्शन भरवण्यासाठी श्री किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री नितीन जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग पोलीस निरीक्षक सुशील जुंबडे गंगापूर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चोपडे यांनी परिश्रम घेतला आहे आज या एक्सपोच उद्घाटन झालंय काय सांगा सुरक्षित नाशिकसाठी आणि नाशिक मधला क्राईम हा कंट्रोल करण्यासाठी किंवा आपल्याला झिरो टॉलरन्स टू क्राईम करण्यासाठी आपल्याला शहरामध्ये सीसीटीव्हीचं जाळं असणं खूप गरजेचं आहे स्मार्ट सिटी यांनी हजार सी सी टी व्हीज पूर्ण नाशिक शहरात लावलेले आहेत महत्त्वाच्या लोकेशन्सवर त्यांचे सी सी टी व्हीज आहेत पण प्रत्येक आस्थापना मग ती कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट असतील जे काही बिझनेसेस असतील कॉर्पोरेट्स असतील त्याचबरोबर जे सर्व नागरिक आपापल्या सोसायटीजमध्ये राहतात किंवा आपापल्या परिसरात राहतात यांनी एकत्र येऊन सी सी टी एक प्रायव्हेट जाळं करणं गरजेचं आहे की जेणेकरून कुठेही क्राईम झाला तर तो लगेच डिटेक्ट होऊ शकेल आणि क्रिमिनल्सला आपण सी सी टी व्हीच्या निगराणीमध्ये आहे हे समजल्यावर नाशिकमध्ये कुठेही क्राईम करण्याची हिंमत होणार नाही तरी माझे सर्व नागरिकांना सर्व दुकानदारांना सर्व आस्थापनांना सर्व कॉर्पोरेट्सना सर्व बिझनेसमॅनना विनंती आहे की आपापला परिसर आणि फक्त आपला परिसर म्हणजे आपला लिमिटेड परिसर नाही आपलं दुकान नाही तर आपला सी सी टी व्ही जो आहे हा रस्त्याला फेसिंग पाहिजे रस्त्यावर फेसिंग आपण ज्या वेळेला सी सी टी व्ही कराल त्यावेळेला कोण आलं कोण गेलं किंवा काय चालू आहे रस्त्यावर कारण आपल्याकडे जे येणारी लोकं आहेत एखादा चोर आला किंवा एखादा हुलडबाज आला एखादा टवाळखोर असेल तर हे सर्व जे रस्ते येणारे जाणार आहेत ते आपल्याला कवर करायचे आहेत नाशिक पोलिसनी ही मोहीम हातात घेतलेली आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्हाला सी एस आर कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीनी पाचशे कॅमेरेजचं फंडिंग मिळालेलं आहे तरी सर्व नागरिकांना नाशिक पोलीस आणि पोलीस आयुक्तांचं आव्हान आहे की आपापल्या लेवलला आपण सी सी टी व्हीज इन्स्टॉल करा आणि हे जे काही एक्सपो सिटी से सेंटर मॉलला आम्ही लावलेले, आहे त्याला आपण विजिट करा आणि या सि एक्सपोमध्ये आपल्याला कुठले कॅमेरे अतिशय स्वस्त आणि अतिशय चांगले टिकाऊ आणि चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे या ठिकाणी उपलब्ध आहेत ओके okay.